नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठी फेम अभिनेत्रीचे हळदी समारंभाचे फोटो पाहिलेत का? अभिनेत्रीने स्वतः हे फोटो शेअर केले आहेत. अभिनेत्रीचे हळदीचे फोटो पाहून चाहते आश्चर्यचकित झाले. फोटोत दिसणारी ही अभिनेत्री म्हणजे Bigg Boss Marathi fame Ruchira Jadhav आहे. रुचिराने तिच्या इंस्टाग्रामवरून हळदी समारंभाचे फोटो शेअर केले. यामध्ये तिने पिवळ्या रंगाचा लेहंगा परिधान करत खास लुक केल्याचं दिसत आहे. मैं कैद हूँ तेरे भी प्यार में तबसे असं कॅप्शन तिने या फोटोला दिलं आहे. रुचिराच्या या फोटोंवर चाहत्यांनी कमेंट करत तिला शुभेच्छा दिल्या आहेत. लग्न करतेस की काय, ठरलं बाबा एकदाचं, तुझं लग्न आहे का, अशा कमेंट्सही केल्या आहेत. पण रुचिरा खऱ्या आयुष्यात लग्न करत नाही तर मालिकेत तिचं लग्न होत आहे. रुचिरा तू ही रे माझा मितवा मालिकेत लावण्या ही भूमिका साकारत आहे. लावण्या आणि अर्णवची मालिकेत लगीनघाई सुरू असल्याचं दिसत आहे. मालिकेच्या सेटवरील फोटो रुचिराने शेअर केले आहेत. पण तू ही रे माझा मितवा मालिकेत खरंच लावण्या आणि अर्णवचं लग्न होणार का हे पाहणं रंजक ठरणार आहे.